अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या पालखीचे नुकतेच जळगावात आगमन झाले. पालखीचे पांडे चौकात वाजत गाजत फुलांच्या वर्षावात जोरदार स्वागत करण्यात आले. गणेशवाडी येथील रहिवासी सुखदेव सिरसाळे यांच्या निवासस्थानी पालखी पोहोचताच शेकडो भाविकांनी पालखीचे दर्शन घेतले. सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत अडीच हजार भाविकांनी येथे महाप्रसादाचा लाभ घेतला. स्वामी समर्थ संस्थानचे पुरोहित संजय कुलकर्णी यांनी पत्रकारांना सांगितले की स्वामींची दोनशे किलो चांदीपासून ही पालखी बनवली आहे. पालखी व पादुकांचे द कर्नाटक व गोवा राज्यातून पाच महिने अकरा दिवसात म्हणजे सात हजार पाचशे किलोमीटर प्रवास करून जळगावात आगमन झाले आहे. पालखीचे पंचवीस नोव्हेंबर रोजी सोलापूरहून प्रस्थान होईल. बारा जून रोजी दहा हजार पाचशे किलोमीटरची परिक्रमा पूर्ण होणार आहे.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
सुखदेव सिरसाळे यांच्यासहित हजारो भाविक भक्तांनी पादुकांचे दर्शन घेत मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना केली.
रसं श्रीमन्महागणाभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः.
शहरात पालखी येण्याचे हे एकोणावीसवे वर्ष आहे.
ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः.
Express1 न्यूजसाठी जळगावहून जगदीश राजपूत यांची रिपोर्ट.
मातापिताभ्यो नमः. आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. ओम श्रीपाद श्री नरसिंह सरस्वती सद्गुरु स्वामी समर्थदेवताभ्यो नमः. शमीग्निदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्गुमस्य सुमकदन्त श्री रघुनाथभ्यो नमः. ध्रुमकेतु गणाध्यक्षो बालचंद्र गजानन नामने स्फुटदेशो विद्यारण्य.
आ मम्माला तर कर, मम्माला तर कर.
एक मिनिट महाराज, काय सांगाल पालखीबद्दल?
नमस्कार. श्री संजय लक्ष्मणराव कुलकर्णी पुरोहित, श्री स्वामी समर्थ अन्न क्षेत्र मंडळ ट्रस्ट, अक्कलकोट. श्री स्वामी समर्थांच्या पालखी गेल्या अठ्ठावीस वर्षापासून अक्कलकोट नगरीतून महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे या मार्गे फिरत आहे. ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, त्या गोरगरीब व आबालवृद्ध स्वामी भक्तांना जास्तीत जास्त दर्शन व्हावं, जास्तीत जास्त त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हावं, या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अठ्ठावीस वर्षापासून श्री स्वामी समर्थांच्या पालखी महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे. ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येत नाही, त्यांच्या इच्छा असून सुद्धा ते अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, आबालवृद्ध स्वामी भक्त व अनेकांना जास्तीत जास्त दर्शन व्हावा त्यांच्यासाठी स्वामी स्वतः त्यांच्या गावोगावी जाऊन श्री स्वामी समर्थांनी दर्शन घेत आहे. ही पालखी परिक्रमा दोन हजार चोवीस नोव्हेंबर एकवीसपासून ते दोन हजार पंचवीस जून सव्वीसपर्यंत ही पालखी परिक्रमा फिरत आहे.
ओके. अ, महाराज, कधी निघते ही पालखी? अ, किती दिवस लागतात हिला असं म्हणजे कुठे कुठे फिरत महाराष्ट्रात?
ही पालखी परिक्रमा दोन हजार चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस एकवीस नोव्हेंबरपासून ते दोन हजार पंचवीस जून सव्वीसपर्यंत कोल्हापूर मार्गे बेळगाव, बेळगाव मार्गे कोकण भाग, कोकण भाग मार्गे पा पाचगणी मार्गे पुणे, पुणे मार्गे पनवेल मार्गे मुंबई, मुंबई मार्गे नाशिक, नाशिक मार्गे धुळे, हे असं करत करत ही पालखी परिक्रमा मराठवाडा मार्गे अक्कलकोट क्षेत्री जात आहे.
धन्यवाद.
स्वामी समर्थ.
भाऊ, काय सांगाल, आज आपल्याकडे अ, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट इथली पार- पालखी आलेली आहे दर्शनाला.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या अक्कलकोटची स्वामी समर्थांची पालखी अन्न छत्रमंडळ आयोजित करतं आणि परगावच्या भाविकांना आपल्या गावात येऊन दर्शन व्हावं आणि अ, अक्कलकोटला निर्माणाधीन अ, अन्न छ- भक्तनिवास आणि महाप्रसादालय याच्या बांधकामाला मदत व्हावी या उद्देशातून अन्नछत्र मंडळ महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा अशी पालखीची परिक्रमा सर्व सहा महिने करते. या सहा महिन्यात महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्यातली पालखी फिरते. त्या अंतर्गत आपल्या जळगाव शहरात दरवर्षी, म्हणजे आज हे वर्ष एकोणीसवं वर्ष आहे, दोन हजार सहा पासून आमच्या परिवाराला हा योग येतो आहे की आमच्याकडे बुवा आम्ही आमंत्रित करतो महाराजांची इच्छा. या पालखी ह्या वर्षी एकोणावीस मेला म्हणजे आज आली. आता संध्याकाळी आता आरती होईल, त्यानंतर महाप्रसाद होईल आणि संध्याकाळी पाच वाजेला महा पालखी मार्गस्थ होईल.
ओके.
तर भाविकांना दर्शनाचे लाभ घ्यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.